नमस्कार, MK News मध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. नगरमधील जंगूभाई तालीमच्या सिद्धेश्वर तरुण मंडळाला मनपाने घेतलेल्या गणेशोत्सव देखावे स्पर्धेत छत्रपती संभाजी महाराज या जिवंत देखाव्याला ऐतिहासिक देखावे गटामध्ये प्रथम पारितोषिक सहाय्यक आयुक्त सपना वसावा यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी त्याचा स्वीकार राजूमामा जाधव, धनंजय जाधव, अभिमन्यू जाधव, रुपेश दुगड, ज्ञानेश्वर दौंडकर, सचिन उदगीकर, सोमनाथ जाधव, बंटी कांबळे, तुकाराम रामगिरी, अक्षय संभार, योगेश दिवाने, पुरुषोत्तम सब्बन, आदिनाथ जाधव आदीसह कार्यकर्त्याने स्वीकार केला. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हैं औरंग, और शेर के बच्चे को शाबाश।
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.